नमस्कार, शानदार न्यूज ब्रेकिंगमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मी निवेदक हुसेन शेख आपल्या सोबत. पाहूया आत्ताची एक महत्त्वपूर्ण बातमी. अखेर रविकांत तुपकरांची स्वाभिमानी शेतकरी संघटनेतून हकालपट्टी, शिस्तभंग समितीचा मोठी कारवाई. पाहूया सविस्तर बातमीपत्र. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमुख आक्रमक चेहरा म्हणून ओळखले जाणारे रविकांत तुपकर यांच्यावर पक्ष संघटनेने मोठी कारवाई केली आहे. तुपकर यांची स्वाभिमानी शेतकरी संघटनेतून हकालपट्टी करण्यात आली आहे. शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष जालिंदर पाटील यांनी तुपकर यांची हकालपट्टी केल्याची घोषणा केली आहे. पत्रकार परिषदेत बोलताना जालिंदर पाटील म्हणाले की तुपकर हे तीन चार वर्षापासून संघटनेच्या एकाही आंदोलनाला आले नाहीत. उलट पक्ष त्यांनी स्वतःच्या टी आर पी वाढवण्यासाठी पक्षश्रेष्ठींवर बेछूट आरोप केले आहेत. त्यामुळे यापुढे शेतकरी संघटना आणि तुपकर यांचा कोणताही संबंध नसल्याचे त्यांनी यावेळी सांगितले आहे. आता शेतकरी संघटना आणि रवी रवींद्र तुपकर यांच्यातील संबंध संपलेला आहे. तुपकर यांनी आजवर आपल्यासोबत खांद्याला खांदा लावून लढा दिला आहे. त्यामुळे आम्ही त्यांची हकालपट्टी केली असे म्हणणार नाही. मात्र ते स्वतःचा सुभा करत असताना त्यांच्या गळ्यात आमचे मंगळसूत्र कशाला हवे असा सवाल जालिंदर पाटील यांनी केला आहे. दरम्यान हकालपट्टी करण्याअगोदर रविकांत तुपकर यांना त्यांना पक्षाच्या शिस्तपालन समितीसमोर बोलण्यात आले होते, पण ते आले नाहीत असेही जालिंदर पाटील म्हणाले.